नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विज्ञान आणि तंत्रज्ञान या इयत्ता नववीच्या पुस्तकामधील प्रकरण 2 कार्य आणि ऊर्जा यामधील घटक शक्ती पॉवर आणि त्यावरील उदाहरणे याची माहिती जाणून घेऊया. शक्ती पॉवर. विचार करा व सांगा. पहिला प्रश्न, तुम्ही ज्या गतीने एखादा जिना चढून जाऊ शकता तेवढ्या गतीने तुमचे वडील जिना चढतील का? तर याचे उत्तर नाहीच असे असेल, कारण वडिलांची शक्ती आणि तुमची शक्ती ही वेगवेगळी असू शकते. प्रश्न दुसरा, गच्चीवरील पाण्याची टाकी भरण्यासाठी तुम्ही बादलीने भराल की मोटारच्या साहाय्याने? या प्रश्नाचं उत्तर नक्कीच आपण मोटारच्या साहाय्याने हे सांगू शकतो, कारण मोटारची शक्ती जास्त आहे, बादलीची शक्ती कमी आहे. प्रश्न तिसरा, समजा राजश्री, यश व रणजित यांना एका छोट्याशा टेकडीवर जायचे आहे. राजश्री मोटारीने, यश सायकलने व रणजित पायी गेले. जाण्यासाठी सगळ्यांनी एकच मार्ग निवडल्यास कोण अगोदर पोहोचेल व कोण शेवटी पोहोचेल? वरील उदाहरणाचा विचार केल्यास प्रत्येक उदाहरणामध्ये घडून येणारे कार्य सारखेच आहे, परंतु ते कार्य करण्यासाठी प्रत्येकाला अथवा प्रत्येक पद्धतीला लागणारा वेळ हा वेगवेगळा आहे. कार्य जलद किंवा मंद होण्याचे प्रमाण शक्तीत व्यक्त केले जाते, म्हणजेच कार्य करण्याच्या दरास शक्ती असे म्हणतात. ही शक्तीची व्याख्या आहे. वरील तिसऱ्या उदाहरणामध्ये राजश्री टेकडी कमी वेळात चढून जाईल, तर रणजित हा टेकडी चढण्यासाठी जास्त वेळ घेईल, कारण प्रत्येकाची कार्य करण्याची शक्ती जलद किंवा मंद असू शकते आणि त्याप्रमाणेच त्यांना तेवढा वेळ लागतो. समजा डब्ल्यू हे कार्य टी या वेळेत होत असेल तर सूत्र खालीलप्रमाणे, शक्ती बरोबर कार्य भागिले काळ, पी बरोबर डब्ल्यू छेद टी.
परिचय शास्त्रज्ञाचा जेम्स वॅट. स्कॉटलंडचे वैज्ञानिक जेम्स वॅट सन 1736 ते 1819 या कालावधीत यांनी वाफेच्या इंजिनाचा शोध लावला. या शोधामुळे औद्योगिक क्रांती झाली. जेम्स वॅट यांच्या सन्मानार्थ शक्तीच्या एककाला वॅट हे नाव देण्यात आले आहे. अश्वशक्ती या शब्दाचा वापर प्रथम जेम्स वॅटनी केला होता, हे लक्षात घ्या. कार्याचे SI एकक जे आहे, म्हणून शक्तीचे SI एकक J/S असे आहे, म्हणजेच जूल/सेकंद. यालाच वॅट असे म्हटले जाते. 1 वॅट बरोबर 1 जूल/सेकंद. औद्योगिक क्षेत्रामध्ये शक्ती मोजण्यासाठी अश्वशक्ती हॉर्स पॉवर या एककाचा वापर प्रचलित आहे. 1 अश्वशक्ती बरोबर 746 वॅट. व्यावहारिक उपयोगासाठी ऊर्जेचे एकक किलोवॅट तास हे आहे. 1 किलोवॅट ही शक्ती म्हणजेच 1000 जूल प्रति सेकंद याप्रमाणे केलेले कार्य. 1 kilowatt hours is equal to 1 kilowatt into 1 hours is equal to 1000 watt into 3600 second is equal to 36 lakh joule. 1 kilowatt प्रति तास बरोबर 3.6 गुणिले 10चा 6वा घात जूल. घरगुती उपयोगासाठी वापरली जाणारी वीज ही किलोवॅट अवर्स या एककात मोजली जाते. 1 kWhr is equal to 1 unit. आपण आता शक्तीवरील सोडवलेली उदाहरणे पाहूया. उदाहरण 1. स्वरालीस 20 किलो वजनाची बॅग 5 मीटर उंचीवर नेण्यास 40 सेकंद लागतात, तर तिची शक्ती किती? उदाहरणात दिलेली माहिती M बरोबर 20 kg, H बरोबर 5 मीटर, T बरोबर 40 सेकंद. म्हणून स्वरालीस लावावे लागलेले बल F बरोबर mg बरोबर 20 गुणिले 9.8, F बरोबर 196 न्यूटन्स. स्वरालीने 5 मीटर उंचीवर बॅग उचलताना झालेले कार्य W बरोबर F गुणिले S बरोबर 196 गुणिले 5 बरोबर 980 जूल. म्हणून शक्ती बरोबर P बरोबर W छेद T बरोबर 980 छेद 40 शक्ती P बरोबर 24.5 वॅट. तर स्वरालीची शक्ती ही 24.5 वॅट असेल. उदाहरण दुसरे, 25 वॅटचा एक दिवा दररोज 10 तास वापरला जातो, तर एका दिवसासाठी किती वीज वापरली जाते? उदाहरणात दिलेली माहिती P बरोबर 25, 25, W बरोबर 0.025 किलोवॅट. म्हणून ऊर्जा बरोबर शक्ती गुणिले काल बरोबर 0.025 गुणिले 10. एका दिवसासाठी किती वीज वापरली जाते? तर ती वापरली जाणारी ऊर्जा बरोबर 0.25 किलोवॅट प्रति तास इतकी आहे. विद्यार्थी मित्रांनो, शक्ती या घटकाविषयी आपल्याला संपूर्ण माहिती मिळाली आहे. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.